नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये. तर व्हिडिओवरती नसाल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर कमळीने चक्क नयनतारावरती हात उचलला, तर नक्की काय घडतं चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तुम्ही पाहिलंच असेल की आता चक्क सगळेजण ह्यासाठी जमलेले असतात की आपल्या प्राजूचा बड्डे असतो, पण कोणाला याची खबर देखील नसते की त्या बड्डेमध्ये अशा काय मिस्ट्री लपलेल्या आहेत. म्हणजेच त्या जर बाहेर आल्या तर सगळं कुटुंब एकत्र तरी येईल, नाहीतर खूप जणांचा चेहरा तरी सगळ्यांसमोर येईल. म्हणजेच मित्रांनो, सगळ्यात अगोदर आपल्या सरूला भेटायचं असतं तिच्या मुलीला, म्हणजेच आपल्या कमळीला. परंतु तिला माहीतच नसतं की कमळी देखील त्याच पार्टीमध्ये आहे आणि कमळीला देखील माहीत नसते की आपली आई त्याच पार्टीमध्ये आहे. तर अन्नपूर्णा आजी आणि राजन यांना देखील पार्टीला येण्यासाठी जरा उशीर होतो, त्याच्यामुळे ते देखील त्या ठिकाणी येण्यासाठी निघलेले असतात. तर एकीकडे कामिनी, रागिनी आणि अनिका या तिघींना देखील आमंत्रण नसतं, त्याच्यामुळे तिघींचे चेहरे लटकलेले असतात. कारण की त्या तिघींना देखील हेच वाटत असतं की त्यांनी आम्हाला का बोलवलं नाही, आमचा एवढा मोठा इन्सल्ट का केला असेल. तर आता या सगळ्याचा बदला घ्यायचा म्हणून अनिका चक्क बंड्याला दारू पाजून त्या पार्टीमध्ये घेऊन येते. कारण की तिला माहीत असतं की जर सगळ्या एवढ्या रिच लोकांसमोर जर ह्या गावछापच्या भावाची जर सगळ्यांसमोर इज्जत गेली, इन्सल्ट केली, तर नयनतारा मॅडम त्या गावछापला तिथून हाकलून देतील सगळ्यांसमोर. हाच खूप मोठा तमाशा अनिकाला निर्माण करायचा असतो. तर आता हे सगळं करण्यासाठी अनिका तिच्या दोन चार फालतू मैत्रिणींना घेते आणि हे सगळं करण्यासाठी ती निघते देखील आणि ती बंड्याला फसवून तिच्या जाळ्यामध्ये चांगल्याच प्रकारे दारूही पाजते आणि सगळं काही घेऊन त्या ठिकाणी जाते. आणि हे सगळं होत असताना तुम्ही बघतच असाल की आपल्या नयनतारा मॅडमला देखील एक गोष्ट खूप आवडलेली असते की कमळी आणि निंगी ह्या सगळ्याजणी प्राजूला मदत करत असतात, घरात देखील मदत करत असतात आणि तिला वाटत असतं की खरंच किती चांगली आहे कमळी आणि निंगी, माझीच ओळख चुकली होती आणि मी आत्तापर्यंत कमळीला खूप चुकीचं समजत होते. पण त्यावेळेस तुम्ही पाहिलंच असेल की याच्या अगोदर देखील नयनताराने कमळी आणि निंगीला त्यांच्या घरी बोलवलं होतं डिनरसाठी. पण आता एकीकडे आपल्या सरूची हीच धाकधूक चालू असते की माझी कमळी मला कधी भेटेल आणि ह्यांना सगळ्यांना कसं सांगू की माझं खरं नाव काय आहे. तर आता हे सगळं घडत असताना मात्र तुम्ही बघत असाल की राधिकाला देखील एकीकडे हेच वाटत असतं की ऋषी आणि कमळीचं जर लग्न झालं तर किती चांगलं होईल, कारण की कमळी किती समजूतदार आहे, एवढं सगळं समजूतदारपणे जर वागते की अशी एक व्यक्ती तर ह्या घरामध्ये पाहिजेलच, सगळ्यांना समजून घेणारी आणि सगळ्यांना समजून सांगणारी आणि काळजी घेणारी. तर एकीकडे आता ऋषी सर देखील आता हळूहळू कमळीच्या प्रेमात पडत असतात, हे तुम्ही बघतच असाल, कारण की ऋषीला देखील कमळी आवडत असते हे तुम्हाला देखील माहीतच असेल. तर एकीकडे मात्र आता आपल्या कमळीला देखील ऋषी सरांबद्दल फिलिंग्स यायला सुरुवात झालेली असते. पण आता हे सगळं घडत असताना मात्र आता पार्टीमध्ये खूप मोठा ट्विस्ट असा येतो की तुम्हाला माहीतच असेल की राजनला ज्यावेळेस मात्र आपली अन्नपूर्णा आजी म्हणते की काय झालं रे राजन, तुझ्या मोठ्या मुलीचा आणि तुझ्या बायकोचा काही शोध लागला का नाही, तर त्यावेळेस मात्र राजन देखील म्हणतो की पोलिसांची एक तुकडी गावाकडे पाठवलेली आहे मी, त्याच्यामुळे मी दिलेल्या माहितीनुसार ते सगळे काही शोध घेत आहेत, तर आपल्याला लवकरच माहिती कळेल, नंतर आपण पुढचा देखील शोध घेऊया आई, तू काळजी करू नको, मी त्यांना शोधून काढेलच. पण हे सगळं ऐकल्याच्या नंतर तुम्हाला कळेल की आता कामिनी आणि रागिनी जास्तच घाबरून जातात, कारण की तुम्हाला माहीतच असेल की जर कामिनीला माहीत असतं की जर अन्नपूर्णाची मोठी नात आणि जर सून घावली तर त्यावेळेस मात्र ही सगळी प्रॉपर्टी त्यांच्या नावावरती होईल, मला आणि माझ्या मुलीला आम्हाला रस्त्यावरती आल्याशिवाय पर्याय नाही आहे. त्याच्यामुळे आता काही जरी झालं तरी म्हणते की कामिनी, मी त्यांना संपवल्याशिवाय मी शांत बसू शकत नाही, कारण की हे सगळ्यात मोठं माझ्यासाठी चॅलेंज असेल आणि हे सगळं आता ती करण्यासाठी देखील तयार होणार असते. पण आता एकीकडे तुम्ही बघतच असाल की ज्या प्रकारे ह्या अनिकाने रागाच्या भरामध्ये येऊन काय करायचं ठरवलेलं असतं हे सगळं तिच्याच अंगलट येणार आहे. म्हणजेच ती चक्क आता मात्र सगळं काय बंड्याला घेऊन त्या पार्टीमध्ये जाते तिच्या मैत्रिणीच्या नादाने आणि बंड्याकडे केक देते आणि म्हणते की तू बंड्या हा केक घेऊन सगळ्यांसमोर जा. आणि त्यावेळेस तुम्हाला माहीतच आहे की बंड्या ज्या प्रकारे नशेमध्ये असतो त्यावेळेस बंड्याला नीट चालता देखील येत नसतं, कारण की बंड्याला फसवून यांनी हे सगळं दारू पाजलेले असते आणि हे सगळं केलेलं असतं या मूर्ख अनिकाने. आणि अनिका देखील त्याच पार्टीमध्ये गेलेली असते तिच्या मैत्रिणीसोबत, कारण की त्यांना इन्व्हिटेशन नसतं तरी देखील त्यांना सगळ्यांसमोर कमळीची बेइज्जती करायची असते आणि तिला तिथून हाकलून लावताना सगळं काही पाहायचं असतं. पण आता हे सगळं घडत असताना तुम्ही बघतच असाल की साधना म्हणजेच आपली सगळ्यांची सरू ही देखील आता विचारात पडलेली असते आणि तिला तुम्ही पाहिलंच असेल की रोहितने देखील पट्टी करून आणलेली असते, त्याच्यामुळे मात्र ती आता आराम करत असते. आणि कमळी आणि निंगी म्हणतात की काळजी करू नका, आम्ही सगळं सांभाळून घेऊ. त्यावेळेस मात्र नयनताराला अजून जास्तच आधार वाटतो. तर आता एकीकडे तुम्ही पुढे बघसालच की प्राजू म्हणत असते की आपण एक काम करायचं का, कमळीच्या इकडच्या लोकांना देखील बोलवायचं का आपल्या बड्डे पार्टीमध्ये. तर त्यावेळेस मात्र नयनतारा म्हणतात की इथे बघ किती मोठी मोठी रिच लोकं आलेली आहेत. तर त्यावेळेस मात्र परत प्राजूला असं वाटतं की माझ्या आईचा कधी स्वभाव बदलणार, कारण की ती अजून देखील तिला असं वाटतं की कमळी ह्या लोकांचं काही स्टँडर्ड नाही आहे म्हणून, कारण की आपण असं काय स्टँडर्ड आहे आपल्यात, आपण राहतो चांगले, आपण कपडे चांगले घालतो म्हणून स्टँडर्ड माणसाचं बदलत नसतं, हेच प्राजूला वाटत असतं. तर तेवढ्याच वेळात मात्र तुम्ही बघसाल की त्या ठिकाणी बंड्याकडे ही अनिका केक देते आणि बंड्या पायऱ्यावरून चालत येताना खाली पडतो. त्यावेळेस मात्र हे सगळं पाहून नयनताराला आणि तिथल्या लोकांना शॉक बसतो. तर नयनतारा रागाच्या भरामध्ये चक्क त्याला मारण्यासाठी त्या ठिकाणी जाते आणि तेवढ्यात मात्र आपली कमळी तिथे येते आणि नयनताराचा हात पकडते आणि तिच्यावरती हात उचलते. तर हे सगळं घडतं खूप भयानक सीनमध्ये, कारण की त्याच वेळेस मात्र तिथं ऋषी सगळेजण खूप प्रेझेंट असतात आणि सगळेजणच आता कमळीकडे बघत असतात, कारण की कमळीने नकळत का होईना पण चक्क नयनताराचा सगळ्यांसमोर इन्सल्ट केलेला असतो, कारण की बंड्याला वाचवण्यासाठी. पण बिचाऱ्या बंड्यासोबत हे घडलेलं कसं असतं हे तुम्हाला देखील चांगलंच माहीत आहे. तर आता पुढे भयानक ट्विस्ट हाच घडतो मित्रांनो की नयनतारा आपल्या कमळीसोबत काय करते हे पाहणं रंजक ठरणार आहे. आणि एवढ्या लोकांच्यामध्ये आपला ऋषी जाऊन कमळीला कशा प्रकारे वाचवतो हे देखील खूप मोठं रंजक ठरणार आहे. आणि ज्यावेळेस मात्र बंड्या सगळ्यांना सत्य सांगेल की मला ह्या अनिकाने दारू पाजली होती, त्यावेळेस मात्र ह्या अनिकाचं त्या पार्टीमध्ये काय होतं हे पण पाहणं रंजक ठरणार आहे. आणि एकीकडे मात्र ही कमळी जाते आणि म्हणते की ह्या साधना काकू नेमके आहेत तरी कोण, त्यावेळेस मात्र कमळीची आणि तिच्या आईची भेट होईल का हे देखील पाहणं रंजक ठरणार आहे. आणि त्याच ठिकाणी मात्र आता एवढ्या मोठ्या लोकांमध्ये आता पूर्ण आजी देखील येते आणि सोबतच आपले राजन सर देखील येतात. त्यावेळेस मात्र ते कमळीसाठी स्टँड घेतील का नाही हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे. भेटूया पुढील अशाच लेटेस्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.